सावनेरमध्ये जनतेमध्ये आपल्या नावाचा एक कौल सुरू आहे, त्यावर आपण काय सांगाल?
सर्वप्रथम मी मीडियाचे खूप खूप धन्यवाद मानते की आपण इथे आलात. आणखी सावनेरच्या बद्दल येणाऱ्या निवडणूक म्हणजे 2025ची निवडणूक ही लोकांमधली निवडणूक आहे आणि मी गोपाल घटे, माझी मिसेस वैशाली घटे, वैशाली घटे ही नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे व पक्षाने तिकीट दिली तरी नाही दिली तरी अपक्ष लढण्यात आम्ही तयार आहोत. सावनेरकरिता अपेक्षा या सावनेर शहरामध्ये पाण्याची टाकी, पाण्याची समस्या ही भरपूर समस्या आहे. दोन दोन दिवस पाणी नाही येत, ही काही आताची समस्या नाही आहे, ही खूप बरेच दिवसापासून समस्या आहे. नगर परिषद उपाध्यक्ष असताना आम्ही हा ठराव एक पहिले पारला पाण्याची टाकी व महात्मा फुले नगर आंबेडकर कॉलनीमध्ये इथे एक पाण्याची टाकीचा प्रस्ताव घेतलेला, तो आजपर्यंत 15 वर्ष झाले पण झालेला नाही. इथली नगर परिषद ज्यांनी कोणी चालवली त्यांनी आजपर्यंत त्या पाण्याच्या टाकीचा काही निष्कर्ष काढलेला नाही आहे. तरी आम्ही अगर सत्तेत आलो तर सगळ्यात पहिले सर्वप्रथम सावनेर शहरात पाण्याच्या टंकी जे दोन प्रस्ताव आहेत ते पहिले सगळ्यात पहिले मार्गी काढू. सेकंड, नेहरू मार्केटमध्ये सावनेरमध्ये नेहरू मार्केट इतक्या मोठ्या प्रमाणात बनलेलं आहे. त्या नेहरू मार्केटमध्ये जे काही गंदगी फैललेली आहे खूप मोठ्या प्रमाणात, तिथे चांगलं मार्केट करून गोरगरिबांना गाळे देऊन याचा प्रयत्न आपण करणार. सब्जी बाजार इथे सावनेरमध्ये सब्जी बाजार जे आहे ते सब्जी बाजारमध्ये गंदगी इतकी फैललेली आहे, त्याचा मार्ग आजपर्यंत 20 वर्षाचा कार्यकाळ झालेला पण त्याचा काही मार्ग निघालेला नाही. तरी आम्ही पहिले पारमध्ये भवन्स आहे, त्या भवन्समध्ये ते मार्केटमध्ये ते सब्जी मार्केट हलवून सावनेर मार्गी लावून काढण्याचा प्रयत्न करू. भगत लेआउट इथे मोठ्या प्रमाणात नगरपालिकेची जागा आहे, जे सब्जी मार्केट जे आज बसवलेलं आहे तिथे खेळाचे मैदान करून सावनेरकरता एक मुलांना व सावनेर शहराकरता एक चांगलं खेळण्याचं स्थान आपण करण्याची तयारी आपली आहे. गुंटेवारीचा प्रश्न सावनेरमध्ये खूप मोठा गुंटेवारीचा प्रश्न आहे. गुंटेवारी इतके प्लॉट आहे नगरपालिकेमध्ये जाण तर 10 कपाट भरून आहे लोकांच्या प्लॉटच्या बद्दल, पण या गुंटेवारीचा प्रश्न सावनेरमध्ये कोणी काढायला तयार नाही आहे, काही नाही. पण तरी आपण उच्चस्तरीय जाऊन या गुंटेवारीचा प्रश्न काढून लोकांना घर बांधण्यास व लोकांना घर बांधून त्यांना काही अडचणी लोनच्या याच्या त्याच्या जाईल त्याचा बी मार्ग काढण्यात आपण तयारी आपली आहे.
सावनेरमध्ये डेव्हलपमेंट प्लान हा आज 30 वर्ष झालेले आहे. सावनेरचा डेव्हलपमेंट प्लान अजूनपर्यंत झालेला नाही. इथे जेव्हा जेव्हा ही नगरपालिका 15-20 वर्षापासून यांच्या हातात आहे, पण तरी यांनी डेव्हलपमेंट प्लॅनचा आजपर्यंत मार्ग काढलेला नाही. आपण त्या डेव्हलपमेंट प्लॅनवरती काम करून सावनेरच्या डेव्हलपमेंट प्लॅन मंजूर करून तो सावनेर शहरवासियाकरता रिझर्वेशन म्हणा, बरेच रिझर्वेशन, बऱ्याच गावातला नवीन विकास ह्या सगळ्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आपण करण्याचा आपला मानस राहील. नपचा नगर परिषदचा हॉल, हा हॉल 40 वर्षापासून जशाना तसा पडलेला आहे. तिथे कोणता कार्यक्रम घेतो म्हटलं तर कार्यक्रमामध्ये काही ते आवाज नाही, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याकरता नाही ना काही कोणत्याही कामाकरता तो उपलब्ध नाही. इतक्या करोडोची प्रॉपर्टी ते नगर परिषद हॉल असा रद्दी पडलेला आहे. तरी आपण गोरगरिबांसाठी तो हॉल कसा कामात आला पाहिजे याचा आपण मार्ग काढू. सावनेर नगर परिषदमध्ये हे 2025ची निवडणूक आम्ही लढण्याचे इच्छुक आहोत. तरी मला असं वाटतंय की आपण आम्हाला आशीर्वाद द्याल आणि आम्ही सावनेरच्या विकास करण्यामध्ये समर्थ राहू.
घटे साहेब, एक जे सावनेरमध्ये मोठा पूल आहे, नदी आहे, त्याच्या पलीकडली जे स्लम वस्ती आहे तिथे खूप गंदगीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्याकरता आपण काय करणार?
हो. हो. तिथे रोड रस्ते बिलकुल नाही. त्याचा ते त्यांनी वेळोवेळी येऊन या नगर परिषदमध्ये 15 वर्षामध्ये यांची BJPची नगर परिषद राहिलेली आहे, तरी त्याचा बी मार्ग आपण झुडपी जंगल या याच्यामध्ये ते वस्ती बसलेली आहे, त्यांना पट्टे देऊन त्याचा मार्ग काढण्याचा व रस्ते नाल्या बनवून त्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करू.
साहेबांनी सांगितलं त्या सगळ्या गोष्टीवर आम्ही पूर्णपणे खरे व्हायचा प्रयत्न करू आणि तुमच्या आशीर्वादानं हे सगळं होईल असं माझी आशा आहे.